नमस्कार, मी वर्षा जोशी. भावदर्पण या ललित कथा, ललित निबंध, काव्य, काव्य रसग्रहण आणि कथाकथनाच्या या कार्यक्रमात मला निमंत्रित केल्याबद्दल अंजली जोशी यांचे मी प्रथम आभार मानते आणि ही शृंखला पुढे नेण्यासाठी मी माझी मैत्रीण स्वाती वझे जोशी आणि अर्चना देवधर यांना निमंत्रित करते. मंडळी, या कार्यक्रमात मी माझ्या पावसाच्या काही कविता सादर करणार आहे. नुकताच पावसाळा सुरू झालाय आणि ग्रीष्म ऋतूनंतर येणारा हा पहिला पाऊस हा निसर्गात आणि मानवाच्या जीवनात कसा आनंद निर्माण करतो, चराचरात कसा आनंद निर्माण करतो याचं वर्णन या कवितेत मी केलं आहे. कवितेचं नाव आहे पाऊस एक जीवन. पाऊस पहिला येतो भरारा, अंगावरती अल्लद शहारा, मेघराजतो करी गर्जना, तडीत लकाके करी नर्तना, मृदगंध ओला गगनी भरे, बेधुंद करुनी श्वासात नुरे, पिऊन थेंब पाखरे गाती, फांद्यांचा झुला अन अंगे भिजती, फुला फुलांवर बिलोरी नक्षी, लाजून लपती पानांच्या कुक्षी, तरारे तरू लतानी वेली, वर्षा ऋतू आला हळू बोलली, चंदेरी धारांचे दोर धरून, वारा घेतसे झोके झुलून, काजळ काळे मेघ वाहती, बिंब तरंगे चिंब नाहती, नद्या वाहती रानात थेट, सावळ्या मेघांची रानास भेट, निमाली भूमी शेते भिजली, हिरवी पोपटी पाती फुलली, गोधन सारे किती हरखले, हिरवा चारा सुखे पान्हावले, कृषीवलही खुशीत गडी, स्वप्नात बांधतो सुंदर माडी, बाळ गोपाळ हर्षे नाचती, साचल्या पाण्यात नावा सोडती, युवा युवती प्रेमे भारीती, हातात हात अन गुज सांगती, आजोबा आजी शाल लपेटती, नातवंडांच कुशीत घेती, तरारती जीव कोमेजलेले, तरारती जीव कोमेजलेले, हर्षाचे बांधून आकाशी झुले, पाऊस असा येई भेटण्या, पाऊस असा येई भेटण्या, सुजला सुफला करी जीवना, जीवन सारे नव्हाळलेले, जीवन सारे नव्हाळलेले, चैतन्याचे गीत मनात जुळे, चैतन्याचे गीत मनात जुळे. तर असा हा पाऊस येतो आणि सगळीकडे आनंदी आनंद पसरतो. तशीच पावसाचीच माझी दुसरी कविता आहे सृजन सोहळा. पाऊस पडल्यानंतर सृष्टीचा, या धरित्रीचा सृजन सोहळा सुरू होतो.
त्याचं वर्णन या कवितेमध्ये आता तुम्हाला ऐकायला मिळेल. आल्या मोतियांच्या सरी झर झर धरेवरी, आल्या मोतियांच्या सरी झर झर धरेवरी, नभी कुणी त्या ओविल्या ओघळल्या भूमीवरी. एक एक मोती असा घेई तनुस चुंबून, एक एक मोती असा घेई तनुस चुंबून, ओढ ऋते अनामिक अंगी हिरवे गोंदण. शुभ्र मोतियाचा ठसा, शुभ्र मोतियाचा ठसा असा जाई उमटून, सृजनाचे बीज कैसे जाई तनुत रोवून. भेट त्याची अनतीची, भेट त्याची अनतीची घडे सृजन सोहळा, भेट त्याची अनतीची घडे सृजन सोहळा, बीज अंकुरे कुशीत अवघी आनंदली धरा, बीज अंकुरे कुशीत अवघी आनंदली धरा. आता पावसाची कविता ही अजून श्रावण यायला वेळ आहे, पण पावसाची कविता म्हटलं की श्रावण ऋतूतला पाऊस आणि त्याचं वर्णन याशिवाय पावसाची कविता पूर्ण नाही होत. तर आता या कवितेत श्रावण कान्हा ही माझी कविता आहे. आता पुढची श्रावण कान्हा या कवितेमध्ये सप्तसुरात न्हालेला इंद्रधनुच्या कमानीतून डोकावणारा माझा हा श्रावण कान्हा. प्रत्येक ओळीतील अद्याक्षर हे अनुक्रमे स्वर आणि इंद्रधनुतील रंग अशा त्यांच्या अद्याक्षरांनी सुरू होतंय. म्हणजे उदाहरणार्थ सा रे ग म प ध नि हे आपल्याला आपल्याला सप्तसूर आहेत हे आपल्याला माहिती आहे. तर सा सा ह्या अक्षरापासून पहिली ओळ, त्याच्या पुढची ओळ इंद्रधनुतला पहिला रंग, ताना पिहिनी पाजा त्यातला ता. तर अशी रचना करून मी ती कविता केलेली आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल, ऐका. कवितेचं नाव आहे श्रावण कान्हा. सप्तसुरांना छेडित येई बरसत येई ऐसा श्रावण, सप्तसुरांना छेडित येई बरसत येई ऐसा श्रावण, सप्तरंगीची कमान बांधून येई श्रावण येई श्रावण. साद घालितो प्रियेस आपुल्या, साद घालितो प्रियेस आपुल्या आलिंगाया अधीरपणे, ताल देऊनी श्वासांनाही कवेत घेण्या येई श्रावण. रेखित नक्षी हिरवाईची, रेखित नक्षी हिरवाईची फुलवेलींची नाजूकशी, नादावित त्या युगंधरेला कवेत घेण्या येई श्रावण. गगन भारिले गंधाने त्या, गगन भारिले गंधाने त्या मोहित झाली प्रिया अशी, पिसे लावण्या धरित्रीस त्या कवेत घेण्या येई श्रावण.
मनात तिचिया फुले प्रीतही, मनात तिचिया फुले प्रीतही, रोमांचितही तनु तिची, हिरव्या रानी शोधी प्रियेला कवेत घेण्या येई श्रावण. पहा कवडसा पाडी सुंदर, पहा कवडसा पाडी सुंदर, रूप बिलोरी तिचे खुले. पहा कवडसा पाडी सुंदर, रूप बिलोरी तिचे खुले, निरखुन पाही घेई आडोसा, पुन्हा बिलगण्या येई श्रावण. धडधड होई उरी तिच्या मग, धडधड होई उरी तिच्या मग, कुठे हरवला तिचा सखा. पावा घुमवित मंजुळ रानी, कवेत घेण्या येई श्रावण. नीलवर्ण तो श्रावण कान्हा, नीलवर्ण तो श्रावण कान्हा, मीलन साक्षी इंद्रधनु. नीलवर्ण तो श्रावण कान्हा, मीलन साक्षी इंद्रधनु, जाता सारून स्वरधारापट, भूराधेची भिजे तनु. जाता सारून स्वरधारापट, भूराधेची भिजे तनु. मंडळी, कविता कशी वाटली, कविता कशा वाटल्या माझ्या या, त्या नक्की सांगा बरं. धन्यवाद.